तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
कमिन्स कॉलेज ऑफ पुणे इथून इंजिनिअरिंगची पदवी संपादन करून सुद्धा नोकरी न करता कल्पकतेला वास्तवाची जोड देत स्वतःचं गुंफण नावाचं बुटीक सुरू करणाऱ्या शामल कापडी आहेत आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या मानकरी. गुंफण म्हणजे रंगीबेरंगी मणी आणि धाग्यांची वीण. दागिन्यांचा सांस्कृतिक वारसा पुढे नेत ग्राहकांना प्रत्यक्ष प्रक्रियेत समाविष्ट करत परंपरेबरोबर आधुनिकतेचा मेळ घालणारा शामल कापडी यांचा प्रवास कौतुकास्पद आहे. डिझायनिंग, उत्पादन आणि मार्केटिंग या तिन्ही क्षेत्रातला त्यांचा प्रवास प्रेरणा देणारा आहे. 5 वर्ष संगणक व्यावसायिक म्हणून काम करून देखील दागिन्यांच्या व्यवसायाकडे वळून त्यामध्ये स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या शामल कापडी यांना आमचा मानाचा मुजरा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनःपूर्वक स्वागत करते. तिचे आकाश पेलताना हा कार्यक्रम म्हणजे उद्योग क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं यश संपादन करणाऱ्या अनेक मैत्रिणींच्या प्रवासाची यशोगाथा. आज सुद्धा अशीच एक मैत्रीण आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे, ज्यांचं नाव आहे शामल कापडी. शामल, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत.
नमस्कार.
शामल यांचा शीतल शामल नावाने गुंफण नावाचा ब्रँड आहे.
माझ्याच ब्रँडचं आहे, स्वतः बनवलेलं.
गुंफण, शीतल आणि शामल.
हो. हं.
<laughs> जेव्हा सगळी माहिती मी तुझ्याबद्दल वाचली तेव्हा एक खूप अशी गंमत वाटली की सॉफ्टवेअर इंजिनियर असलेली मुलगी म्हणजे गलेलठ्ठ पगार, छान आरामात सुरक्षित जीवन, आणि अचानक गुंफण नावाच्या एका दागिन्यांच्या ब्रँडकडे वळते.
केव्हा ही भावना सुरुवातीला मनामध्ये निर्माण झाली की माझा स्वतःचा काहीतरी असा ब्रँड असला पाहिजे?
ॲक्चुअली सुरुवातीला 4-5 वर्ष मी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम केलं.
हां,
मग मुलाच्या जन्मानंतर त्याच्याकडे लक्ष देणं ही माझी प्रायोरिटी होती आणि सॉफ्टवेअरचा जॉब जरी पगाराचा असला तरी वेळही त्यात खूप जातो.
बरोबर.
त्यामुळे मग त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी म्हणून मी जॉब हो, हो.
म्हणजे काही बांधलेला जॉब होता तो, की ठराविक वेळेत जायचं आणि यायचं.
जवळपास 9-10 तासाचा जॉब, त्या व्यतिरिक्त लागणारा वेळ येण्या-जाण्यासाठी हा पण खूप जास्त होता.
हं, हं.
त्यामुळे मग त्याच्याकडे लक्ष द्यावं यासाठी सुरुवातीला मी जॉब सोडण्याचा निर्णय घेतला. पण मग त्याला सांभाळताना थोडा-थोडा वेळ मिळायचा, रिकामा वेळ मिळायचा. तर मला लहानपणापासून बीड विविंगची आवड होती.
अच्छा, मण्यांचं ओवणं.
तर हो, मण्यांचं ओवणं किंवा डिझाईन्स बनवणं ह्याची थोडी-थोडी आवड होती.
हां, हां, हां.
तर मग ते करायला लागली, वेळ जावा म्हणून.
हं, हं.
आणि मग त्यात जरा इंटरेस्ट आल्यानंतर मग इंटरनेटवर वेगवेगळ्या विविंगचे पॅटर्न्स बघणे, ह्या ह्या सगळ्या प्रकारात मी बऱ्याच डिझाईन्स बनवल्या.
हं, हं. हं, हं.
आजूबाजूच्या मैत्रिणींनाही मी त्या दाखवायची.
हं, हं.
मग त्यावेळी त्यांच्याकडनं खूप छान फीडबॅक यायचे, की तू हे व्यवसाय म्हणून का नाही विचार करत?
हां.
मग हळूहळू त्या दृष्टीने विचार चालू झाला, की आपण करू शकतो या व्यवसायात.
आणि मग गुंफणची गुंफण झाली.
हो.
<laughs> शीतल म्हणजे तुझी बहीण जी अमेरिकेत असते, तर ती आणि तू मिळून हा व्यवसाय करता, शीतल शामल ब्रँड.
<chuckles> हां, बरोबर. हो. हं, हं, हं.
हा सगळा व्यवसाय करताना अचानक तुझं बदललेलं क्षेत्र, मग भांडवल किंवा ह्या व्यवसायात काय काय अडचणी येतात किंवा काय काय केलं पाहिजे किंवा लोकांना काय आवडतं, ह्या सगळ्याचा सारासार विचार कसा केला?
सुरुवातीला तर म्हणजे विचार करायला जेव्हा चालू केला त्याच्यानंतर तेव्हा मला डिझाईनचे पॅटर्न्स बनवता येत होते, पण कारागिरासारखं फिनिशिंग करता येत नव्हतं.
हं. अच्छा.
तर मग ते फिनिशिंग शिकण्यासाठी म्हणून मी एका इन्स्टिट्यूटमध्ये गेले.
हां.
तिथे मी जाताना माझ्या बऱ्यापैकी सगळ्या डिझाईन्स पण त्यांना दाखवण्यासाठी घेऊन गेले.
हं.
डिझाईन्स बघून ते म्हणाले, की तुम्हाला तसा कोर्स करायची गरज नाही, तर तुम्ही आमच्याकडे as a jewellery designer job करा आणि मग तुम्हाला ज्याची गरज आहे फिनिशिंग टच शिकण्याची, ते तुम्ही त्यातच शिकाल म्हणून.
हां. अरे वाह! हं.
पण मग नाही, आधी पूर्वी नव्हता केला विविंग पॅटर्नसाठी.
पण मग त्याचा काही कोर्स केला होता आधी? कुठला डिप्लोमा किंवा असं काही ज्वेलरीशी रिलेटेड?
नाही, नाही. इंजिनिअरिंग रिलेटेडच पहिले तर शिक्षण होतं.
हां.
पण मग मी जेव्हा नेटवर बघून या गोष्टी शिकत होते, त्यामुळे मग बऱ्यापैकी माझ्याकडे पॅटर्न्स, रंगसंगती तयार झालेले.
हां.
ते त्यांना दाखवायला घेऊन गेली होती मी जाताना.
पण आता जसं हे तुझ्या गळ्यात आणि कानातलं तुझ्याच ब्रँडचं तू घातलंय, जे खूप गोड आहे.
करेक्ट.
तर सुरुवातीला मग ह्याचं डिझाईन तुम्ही पेपरवर तयार करता का आणि मग नंतर म्हणजे आयडियाज कशा सुचतात वेगवेगळ्या?
हं. आयडियाज तर म्हणजे जुने जे पारंपरिक आपले दागिने आहेत, तर त्यांचा आम्ही दोघीही कायम अभ्यास करत असतोच.
हं.
साधारण आता पुतळी जर उदाहरण घ्यायचं झालं, तर पुतळ्या आपल्याकडे कशा गाठतात, त्यानंतर त्या रेड कलर आणि गोल्डन फिनिशमध्ये येतात.
हं. अच्छा.
तर त्या व्यतिरिक्त तुम्ही त्या सिल्वरमध्ये आणू शकता किंवा मग गेरू फिनिशमध्ये आणू शकता, खणाच्या पुतळ्या करू शकता.
हं, हं. हं, हं.
म्हणजे एकच प्रकार पुतळी, पण त्याचे व्हेरिएशन्स आम्ही ट्राय करत असतो कायमच.
हं. हं.
त्यानंतर मग जे नवीन-नवीन मटेरियल मार्केटमध्ये येतं त्याचाही आम्ही अभ्यास करत असतो.
अभ्यास करता.
आणि साधारण आता बीड जर एखादं डिझाईन बनवायचं असेल, तर मग ते बीड बोर्डवर अरेंज करून त्याचे वेगवेगळे सेटिंग्स बनवून बघणे.
हं.
त्यातले काही डिझाईन आम्ही फायनलाइज करून आणि मग फोटोशूट करतो.
हं, हं. हं.
सोशल मीडियावर अपलोड करतो. मग त्यानुसार फीडबॅक पण येतात बऱ्याचशा कस्टमर्सचे.
हं, हं. येतात. सोशल मीडियाचा खूप उपयोग होतो का?
हो. खूप उपयोग होतो.
हां.
म्हणजे ह्याची सुरुवातच ॲक्चुअली सोशल मीडियाच्या फेसबुक पेजमुळे झाली आहे.
म्हणजे आपण जसं म्हणतो की एखाद्या गोष्टीसाठी पहिल्यांदा आपण डिझायनिंग, मग प्रॉडक्ट आणि मग मार्केटिंग या तीन गोष्टी येतात.
हं, हं. हं. बरोबर.
यातला सगळ्यात ह्या सगळ्या व्यवसायात कठीण महत्त्वाचा टप्पा कुठला वाटतो या तीन पैकीचा?
ॲक्चुअली तीनही म्हणजे महत्त्वाचे आहेत आणि त्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे चॅलेंजेस असतात.
महत्त्वाचे आहेत.
म्हणजे डिझायनिंगमध्ये बघायचं तर सारख्या-सारख्या डिझाईन आल्या तर त्या कंटाळवाण्या होऊ शकतात.
हं, हं.
त्यामुळे त्याच्यात नेहमी नाविन्य आलं पाहिजे.
हं. बरोबर.
त्यानंतर अट्रॅक्टिव्ह असल्या पाहिजे, की कस्टमर्सला अट्रॅक्ट करता आलं पाहिजे. नंतर उत्पादनं तुम्हाला त्या प्रॉडक्टची क्वालिटी आणि स्टर्डीनेस मेंटेन करायला लागतो.
हं. हं.
मार्केटिंग आता तर खूप साऱ्या पद्धतीने मार्केटिंग केलं जातं. जसं की सोशल मीडियाचं पोस्ट, रील्स ह्या तर आहेतच.
हं. हं.
पण त्याही व्यतिरिक्त इन्फ्लुएन्सर मार्केटिंग, त्यानंतर एक्झिबिशन्स.
हं.
एक्झिबिशन हा पण खूप चांगला सोर्स असतो मार्केटिंगचा, कारण तुम्ही जे प्रॉडक्ट बनवता त्याचा डायरेक्ट फीडबॅक मिळत असतो कस्टमरकडनं.
हो. बरोबर.
तर मग त्यानुसार तुम्हाला बदल करता येतात.
आकाश पेलताना.
काय चॅलेंजेस आहेत ह्या व्यवसायातले? कारण कुठलाही व्यवसाय काही सरळ नाहीये.
अ, बरोबर.
म्हणजे आपल्याला जितकं असं आकर्षक वाटतं, काहीतरी तर नक्कीच अडचणी येत असेल.
हं, हं.
काय चॅलेंजेस आहे आणि मग ह्या चॅलेंजेसना कसं तू सामोरं जातेस?
सगळ्यात महत्त्वाचं मोठं चॅलेंज तर मला वाटतं स्किल्ड वर्कर हे असतं.
हां.
कारण या कामासाठी ना कोणी ऑलरेडी स्किल्ड येत नाही. तर त्यांना जवळपास 4-5 महिन्यांचा कालावधी द्यायला लागतो त्यांना वेल ट्रेन होण्यासाठी.
हं, हं. हं.
त्यामुळे पेशन्स ठेवायला लागतात, वेळही तेवढा द्यायला लागतो.
हं, हं.
त्यानंतर कुरिअर सर्व्हिसेस हे पण एक मोठं चॅलेंज होतं कधी-कधी.
हं, हं.
कारण त्याच्यासाठी आपण दुसऱ्यांवर अवलंबून असतो. तर कधी लेट झाले किंवा मग रिटर्न पण आले, अशा गोष्टीही होतात.
हं. ओह!
तर त्या केसमध्ये मग आम्हाला कंटिन्यू फॉलोअप घ्यायला लागतो.
अच्छा.
म्हणजे आम्ही तो घेतो, कारण मग त्याचा ट्रॅक रेकॉर्ड कस्टमरशी शेअर केला तर मग आम्ही त्यांच्याशी पर्सनली अटॅच पण होऊ शकतो.
हं, हं. हं, हं, हं.
असं त्या व्यतिरिक्त मग रॉ मटेरियल जे लागतं, हे हे बनवण्यासाठी जे जे काही रॉ मटेरियल लागतं ते त्यावेळी उपलब्ध असलं पाहिजे.
हं. हो.
हे पण कधी-कधी खूप मोठं चॅलेंज होऊ शकतं.
बरोबर.
आणि आता हा सगळा बिझनेस माझा ऑनलाईन आहे.
हं.
तर प्रॉडक्ट फोटोग्राफी पण खूप महत्त्वाची ठरते या केसमध्ये, की हो, जस हं, हं.
म्हणजे प्रत्येक वस्तू तयार झाली, प्रत्येक दागिना की त्याची फोटोग्राफी.
हो. त्याची फोटोग्राफी मी स्वतःच करते आणि मग कधीतरी मग मॉडेल फोटोशूट्स असतात, मग ते प्रोफेशनल फोटोशूट थ्रू होतात.
अच्छा. अरे वाह!
पण मोस्ट प्रॉडक्टची फोटोग्राफी मी स्वतःच करते.
आता इतकी जेव्हा आव्हानं काय-काय येत असतात, तेव्हा सगळ्यात मोठं आव्हान असतं, की एखाद्या व्यक्तीला ट्रेन करायचं, की बाबा दागिने असे तयार कर, असे बनव आणि अचानक ती व्यक्ती काम सोडून दुसरीकडे जाते.
हं, हं. करेक्ट.
अशी आव्हानं प्रत्येक व्यवसायात असतात.
बरोबर.
असा अनुभव येतो?
हो, येतात. असे पण अनुभव येतात. मग थोडे दिवस वाईट वाटतं, नंतर परत
पुन्हा नव्यानं शिकवायचं असतं.
पुढचा हेल्पर शोधा, त्याला ट्रेन करा. हे आलंच.
मग त्यावेळेला असं वाटतं का, की बाबा इंजिनिअरिंगच बरं होतं?
नाही, अजून तरी मला असं कधी वाटलं नाही, की इंजिनिअरिंगपेक्षा ह्याच्यापेक्षा इंजिनिअरिंग बरं असं.
<chuckles> वाटलं नाही. तू जो दागिना तयार करतेस, तो स्वतः प्रत्येक दागिना घालून बघतेस?
कारण मला आवडतं. हं. हो, म्हणजे लेंथ किंवा ह्या सगळ्या गोष्टी, पॅटर्न कसा दिसतोय, साड्यांवर ज्वेलरी कशी दिसते किंवा ड्रेसेसवर पण घालता येईल का, यासाठी ट्राय करून बघतो आम्ही, घालून बघतो बऱ्याच वेळा बरेच डिझाईन्स.
हं. हं. हं, हं, हं. साधारण किती वर्ष झाले तुम्ही हा व्यवसाय करत आहात?
तसे म्हणजे मी सुरुवात केली विविंगची तेव्हापासून तर आता 8 वर्ष झाले.
अच्छा.
पण मग फेसबुक पेज, नंतर Instagramवर ह्या ह्या सगळ्या किंवा ऑर्डर्सचा एक फ्लो यायला त्याला 3-4 वर्ष झालेत.
हं. हं. अच्छा. आणि मग कोरोनाचं जेव्हा संकट आलं, तेव्हा तर सगळं ठप्प होतं.
हं, हं. हो.
तेव्हा काय आव्हान होतं तुमच्या समोरचं?
कोरोनाचं आव्हान तर खरंच म्हणजे आमच्या दृष्टीने खूप मोठं होतं.
हं.
कारण ऑर्डर्स पूर्ण बंद झाल्या होत्या.
हो.
कुरिअर सर्व्हिसेसही अवेलेबल नव्हत्या.
कुरिअर सर्व्हिस नव्हती.
पण हेल्पर्स होत्या, त्यामुळे त्यांना मदत करणं गरजेचं होतं त्यावेळी.
हो, हो.
आणि पण मग तेव्हा आमचा तो वेळ वापरला जावा किंवा सत्कारणी लागावा यासाठी मग आम्ही आमची वेबसाईट स्वतःच तयार केली. तिथे मग माझं इंजिनिअरिंगचं नॉलेज कामात आलं.
कामात आलं. काय नावानी वेबसाईट आहे मग?
त्यामुळे मग ते www.thegumphan.com या नावाने आमची वेबसाईट आहे.
अच्छा. ओके.
आणि
आणि मग हां, बोला ना.
दुसरं म्हणजे कठीण आव्हान एक होतं, की वर्षभर झालं होतं गुंफण चालू करून आणि बहिणीने USला शिफ्ट व्हायचा निर्णय घेतला.
हो. निर्णय घेतला.
त्यावेळी पण असं वाटलेलं, की हे सगळं ठप्प होऊन जाईल म्हणून.
हां.
पण मग त्याचा फायदा पण होता, की आम्ही 24 तास कस्टमरसाठी अवेलेबल असतो.
हां.
कस्टमायझेशनसाठी किंवा ऑर्डरसाठी. तर मग ह्या ज्या कठीण प्रसंगात ह्या अपॉर्च्युनिटीज पण आमच्याकडे आल्या, की आम्ही वेबसाईट बनवू शकलो कोविड काळात किंवा मग 24 तास आता आम्ही अवेलेबल असतो.
हं. म्हणजे तो जो निवांत वेळ होता तो सत्कारणी लागला असं म्हणायला हरकत नाही.
हो, हो.
कुठल्याही व्यवसायामध्ये तुम्हाला सतत स्वतःला सकारात्मक ऊर्जा द्यावी लागते, कारण सतत अप अँड डाऊन्स येतात.
बरोबर.
त्यावेळेला स्वतःला तू कसं बूस्ट करते मॉरली? किंवा स्वतःची ऊर्जा कशी टिकवतेस?
म्हणजे चढ-उतार तर येतच असतात प्रत्येक बिझनेसमध्ये.
हो.
पण मग पेशन्स खूप महत्त्वाचे असतात ह्या केसमध्ये, की तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर पेशन्स ठेवायलाच लागतात.
हं.
कारण बिझनेस काही एका रात्रीत मोठा होत नाही. त्याला काही काळ जायला लागतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे पेशन्स एकतर खूप महत्त्वाचे असतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कंटिन्यू अभ्यास करायला पाहिजे गोष्टींचा, की तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या रिलेटेड तुम्ही किती मार्केटिंग करू शकता किंवा त्यात नवीन काय येतं ह्या सगळ्याचा पण अभ्यास केला गेला पाहिजे.
हं, हं.
कन्सिस्टन्सी असली पाहिजे. म्हणजे चढ-उतार आल्यानंतर आपण खचतो कधी-कधी, तर तेव्हा आम्ही कन्सिस्टंट राहण्याचा प्रयत्न करतो.
अगदी. तुझ्या बाबतीत तुझ्या मिस्टरांचं सहकार्य तुझ्या व्यवसायात किंवा इंजिनिअरिंग सारखं क्षेत्र सोडून गुंफणसारखा ब्रँड अचानक उभा करताना तुला त्यांचं सहकार्य कसं मिळालं?
ॲक्चुअली त्यांना सगळ्यांनाच ह्या कामाबद्दल आमच्या प्रचंड कौतुक आहे आणि त्यांचा सपोर्ट पण असतो.
अच्छा.
म्हणजे सगळ्या लहान-लहान गोष्टींपासून सपोर्ट करतात आणि त्यांचं एक म्हणणं असतं, मी जॉब करतोय ना, मग तू ॲटलीस्ट तुझा छंद जोपासू शकते, तर ती छान गोष्ट आहे म्हणून, तर तू त्यात कर, म्हणजे हरकत नाही.
हं. किती छान. म्हणजे तुला जे हवंय ते तू कर, मी नोकरी करतोय.
हो. हो. <chuckles>
मला वाटतं हा आधार प्रत्येक स्त्रीला जर मिळाला तर ती नक्कीच यशाचं शिखर गाठू शकते, हो ना?
असायला हवं. हो. <chuckles>
एखाद्या मैत्रिणीला जर आता आपली आपली ही मुलाखत अनेक मैत्रिणी बघत असतात. एखाद्या मैत्रिणीला तुझं ऐकून प्रेरणा मिळाली आणि तिला वाटलं की मी पण हा व्यवसाय सुरू करावा, तर साधारण सुरुवातीला किती भांडवल लागतं? किती तयारी तिच्याकडे असली पाहिजे? आणि कशा प्रकारची काळजी तिने घेतली पाहिजे? काय तू सांगशील?
भांडवल तर माझं सुरुवातीचं भांडवल 20-30 हजारापर्यंत होतं. जो माझा ज्वेलरी डिझायनर म्हणून मी जो जॉब करायची त्याच्यातला पहिल्या 2-3 महिन्याचा पगारच मी भांडवल म्हणून यात टाकला होता.
हं.
आणि त्या व्यतिरिक्त मग जर कुणाला चालू करायचं असेल तर सातत्य पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं.
हं.
त्यानंतर तुम्ही डिझाईन्स कोणत्या प्रकारच्या बनवताय तर त्याचा पण बराच अभ्यास केला गेला पाहिजे असं मला वाटतं.
हं. हं, हं.
त्या व्यतिरिक्त मग कस्टमरशी तुम्ही कसे कनेक्ट होता ही पण एक खूप महत्त्वाची बाजू ठरते.
हं.
आणि आमचा थोडासा ब्रँड व्हॅल्यू जपण्याचा हट्ट असतो, कारण असे पण प्रसंग येतात की आम्हाला तुम्ही प्रॉडक्ट्स द्या पण तुमचं नाव नाही वापरलं जाणार, आम्ही आमच्या नावाखाली आमच्या ब्रँडखाली डिझाईन्स करतो.
हं, हं. ओह! अच्छा. मग त्यावेळेला कसं करता?
पण सुरुवातीला आम्ही 1-2 वेळा तसं केलं, पण नंतर लक्षात आलं की फक्त प्रॉडक्ट्स म्हणजे शॉर्ट टर्म फायदा होतोय, प्रॉडक्ट्स विकले जात आहेत पण मग ब्रँड व्हॅल्यू वाढत नाही त्या गोष्टीने.
हां. Correct, correct.
त्यामुळे मग आम्ही ते नंतर बंद केलं की ब्रँड व्हॅल्यू वाढण्यासाठी तुम्ही तुमच्याच ब्रँडखाली तुमचे प्रॉडक्ट्स विकले पाहिजे आणि त्याची क्वालिटी पण मग तशी मेंटेन करायला पाहिजे.
हं.
आकाश पेलताना.
की जिद्द, चिकाटी, सातत्य, मेहनत ह्या गोष्टी आहेतच. पण ह्या व्यतिरिक्त जर गृहिणी असेल तर तिच्यासाठी हे सगळं जगच नवखं आहे ना.
बरोबर.
तिला काहीच माहिती नाही आहे, तर तिने काय काळजी घ्यायला पाहिजे?
गृहिणी असेल तर थोडंसं वेळेचं मॅनेजमेंट करणं पण महत्त्वाचं असतं, कारण घरातली सगळी कामं त्यांना करायची असतात, त्या व्यतिरिक्त मुलं आहेत आणि ह्या सगळ्यातनं तुम्हाला कसा वेळ हां, बरोबर.
हां, म्हणजे बाय डिफॉल्ट तिला ती करायचीच असतात.
त्यामुळे वेळेचं मॅनेजमेंट तसं गृहिणींना चांगलं करता येतं असं मला वाटतं.
हो, म्हणजे तुझ्यामध्ये time management.
पण Correct, time management करता आलं पाहिजे.
तू स्वतः कसं करतेस वेळेचं व्यवस्थापन?
वेळेचं व्यवस्थापन, आता माझा मुलगा सकाळी शाळेत गेल्यानंतर मला 7 ते 7.5 तासाचा वेळ मिळतो. मग तो वेळ माझा पूर्ण गुंफणसाठी असतो.
हं, हं. हं.
त्या वेळात माझ्या हेल्पर्स ज्या आहेत त्या पण माझ्या मदतीला असतात. मग जे डिझाईन ठरवलेले असतात त्यांचं प्रोडक्शन करणं किंवा मग आहेत त्या ऑर्डर्सचं शिपिंग, पॅकेजिंग करणं, फोटोग्राफी करणं, हे सगळं मी या वेळात करते.
हं. हं.
आणि संध्याकाळच्या वेळी, म्हणजे आपल्याकडे संध्याकाळ असते आणि शीतलकडे US time झोननुसार सकाळ असते, तर त्या वेळात मग आम्ही नवीन डिझाईन डिस्कस करतो किंवा आलेल्या ऑर्डर्स डिस्कस करतो.
सकाळच. हं, हं.
कस्टमायझेशनच्या ऑर्डर्स असतील तर त्यासाठी लागणाऱ्या रिक्वायरमेंट्स पाठवतो.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मग दिवसभराच्या तिच्या वेळात ती एडिटिंग, पोस्टिंग, कस्टमर इंटरॅक्शन ह्या गोष्टी हँडल करते.
हे सगळे जे दागिने आहेत, हे कुठेही मशीनवर बनत नाही, हे सगळे हाताने बनतात.
हो, सगळे हाताने बनलेले आहेत.
म्हणजे ते कौशल्यच आहे की सगळे दागिने तुम्ही हाताने करता.
हो.
आम्ही एक शब्द वारंवार ऐकत असतो, कस्टमायझेशन.
हं, हं.
मग कस्टमायझेशन म्हणजे नक्की काय? आम्हाला नाही माहिती म्हणजे.
कस्टमायझेशनचा ॲक्चुअली बऱ्याच वेळा असा पण अर्थ घेतला जातो, की तुम्ही एक डिझाईन दिल्यानंतर कॉपी पेस्ट करून दुसरी तशीच्या तशी आम्ही बनवून देतो, असा अर्थ घेतला जातो.
अच्छा.
पण खरं तर कस्टमायझेशन म्हणजे समजा नवीन ग्राहक आहे, त्यांना आम्ही काही ऑप्शन्स पाठवतो सुरुवातीला, त्यांना हव्या त्या कलर्समध्ये.
हं. हं, हं.
त्यानंतर तरी त्यांना त्यातनं काही ठरवता येत नसेल तर त्यांना साडीचे किंवा ड्रेसेसचे फोटो आम्ही मागवतो, त्यानुसार त्यांच्यासाठी पीस स्पेशली अरेंज करून दाखवतो.
हं. अच्छा.
तरीही त्यांना असं वाटलं की नाही, मला कन्फर्म करायचा नाही आहे अजून, तर त्यावेळी आम्ही तो बनवूनही दाखवतो आणि मग त्याचा फोटो त्यांच्यासोबत शेअर करतो. अशा या प्रोसेसमधनं मग कस्टमायझेशनचे ऑर्डर्स फायनल होतात जनरली.
अच्छा. आणि विश्वासार्हता कशी मिळवता ग्राहकांची?
मग आता बरोबर. आणि मग हे नवीन ग्राहकांसाठी जसा हा कस्टमायझेशनचं फॉलो केलं जातं, तसंच सिमिलरली जुन्या ग्राहकांसाठी पण कस्टमायझेशनसाठी फॉलो केलं जातं.
हं.
आमच्या बऱ्याचशा ऑर्डर ॲक्च्युली कस्टमाइज्डच असतात.
हं, हं.
आणि मग ऑर्डर फायनल झाल्यानंतर, तिचा फोटो पाठवल्यानंतर, त्यांची कन्फर्मेशन आल्यानंतरच आम्ही ती ऑर्डर शिप करतो.
अच्छा.
ती ऑर्डर शिप केल्यानंतरही ते कुरिअर वेळेवर पोहोचतंय का, किंवा मग कधी-कधी असं होतं की कुरिअर लेट होतात किंवा न पोहोचता परतही येतात.
हं.
अशा केसमध्ये मग कस्टमरचा वेळ वाया न जाऊ नये यासाठी मग आम्ही नवीन पीस सिमिलर बनवून त्यांना पाठवून देतो, की त्यांचा वेळ सेव्ह होतो आणि परत येणारी ऑर्डर जेव्हा येईल तेव्हा येते.
हं. हं. बरोबर आहे.
नंतर कस्टमरची प्रायव्हसी पण जपली जाते. जसं की कॉन्टॅक्ट्स कुठे शेअर नाही न करणं किंवा मग बरेच कस्टमर्स तर आम्हाला वेअर करून फोटो पण पाठवतात.
हं. हं. पाठवतात.
तर ते फोटो फक्त कधी-कधी आमच्यासाठीच असतात. म्हणजे त्यांची प्रत्येक वेळी आम्ही परमिशन घेतो. जर आम्हाला फेसबुक किंवा Instaवर टाकायचे असतील तर त्याची परमिशन घेतल्याशिवाय आम्ही त्या फोटोज कधी अपलोड करत नाही.
सोशल मीडियावर टाक. हं. पोस्ट करत नाही. असं कधी होतं का? कारण आता हा तुमचा सगळा व्यवसाय हाताने करण्याचा आहे. म्हणजे सगळं मशिनरीचा काहीच कुठे उपयोग होत नाही.
काहीच नाही. हं, हं.
तर मागणी तशी पुरवठा होऊ शकत नाही आहे. इतक्या प्रमाणात मागणी आहे आणि ज्वेलरी तयार नाही आहे. असंही कधी होतं?
हो, अशाही सिच्युएशन्स येतात बऱ्याच वेळा आणि बऱ्याच वेळा एक्झिबिशन्स जेव्हा असतात तेव्हाही, कारण तेव्हा पण जास्त प्रमाणात प्रॉडक्ट्स तयार करायला लागतात. तेव्हा मग रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत सगळं आवरलं की मग हे करायचं. बऱ्याच वेळा मग ज्या माझ्या हेल्पर्स ज्या घरून काम करतात, त्या पण जास्त वेळासाठी काम करून आणि त्या त्या तशी ती मागणी आम्ही पूर्ण करतो.
तू आणि तुझी बहीण शीतल आणि तू शामल.
हं, हं.
तर शीतल म्हणजे तिचं या ह्याच्यामध्ये किती इंटरेस्ट असतो?
ॲक्चुअली शीतलने आधी 10-12 वर्ष शिक्षिका म्हणून नोकरी केलेली आहे.
अच्छा.
पण तिला जास्त कायमच त्याची आवड होती, की आपण काहीतरी क्रिएटिव्ह फील्डमध्ये केलं पाहिजे. म्हणून मध्यंतरी तिने बुटीकही टाकलं होतं तिचं.
हं.
पण तेव्हा मग मी ह्याचा कोर्स करत होते.
अच्छा.
मग जे मी शिकत होते ते तिला फोनवर नेहमी सांगायचे.
हां. हां.
तर मग त्याच्यातून कुठेतरी असं वाटायला लागलं, की आपण हे handmade jewellery as a business करू शकतो आणि मी जवळपास तो जॉब वर्षभर केला.
हं.
त्यामुळे थोडासा मार्केट रिसर्च, नंतर कस्टमरच्या रिक्वायरमेंट्स कशा असतात किंवा प्रॉडक्ट्स बनवण्यासाठी जे रॉ मटेरियल येतं त्याची क्वालिटी कशी असते, ह्या सगळ्या गोष्टी मग जॉबमधनं शिकता आल्या.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे मग दोघींनी मिळून फेसबुक पेजपासून सुरू करण्याचं ठरवलं.
हं, हं. तुमचा हा जो व्यवसाय आहे हा भारतात आणि भारताच्या बाहेर पण तुमचा मग हे सगळं जातं ज्वेलरी?
हो, म्हणजे भारतात तर जास्त आहे.
हां.
त्यातल्या त्यात महाराष्ट्रात जास्त आहे. म्हणजे महाराष्ट्रात छोट्या-छोट्या गावांमध्ये पण जिथे कुरिअरची सर्व्हिस नाही, तिथे सुद्धा स्पीड पोस्टने प्रॉडक्ट्स जातात.
हं. किती छान.
आणि भारतातल्या काही शहरांमध्ये, महाराष्ट्र सोडला तर बाकीच्या काही मोठ्या-मोठ्या शहरांमध्ये प्रॉडक्ट्स जातात.
हां.
आणि भारताबाहेर तसं डायरेक्ट शिपिंग आम्ही अजून करत नाही. पण जो मोजका कस्टमर बेस आहे भारताबाहेर, तर जनरली ते इथे येणार असतील, भारतात येणार असतील किंवा त्यांचे नातेवाईक तिकडे जाणार असतील, तर ते बल्कमध्ये मग प्रॉडक्ट्स मागवून घेतात.
हं. हं.
किती छान आहे सगळा हा शामल तुझा प्रवास. ह्या गप्पा थांबू नये असं वाटतं, पण आता वेळ संपत आली आहे, त्यामुळे अर्थातच तुझा निरोप घेणार आहे. भविष्यातल्या तुझ्या ज्वेलरीशी संबंधित असलेल्या सगळ्या स्वप्नांसाठी, कारण तू एक स्वप्नाची वाट स्वतः तर धरलीच आहे, पण तू इतरांनाही ती वाट दाखवते आहे, इतरांनाही प्रकाशमान करते आहे आणि स्वतःही इतकी सुंदर ज्वेलरी घालून चकाकते आहेस. तुझं हे तेज, तुझं हे सौंदर्य आणि तुझी ही जी आवड आहे, तुझं जे पॅशन आहे, याला भविष्यात खूप यश मिळू दे अशी विधात्याला प्रार्थना करूया. आणि आज तू आमच्या स्टुडिओत आली त्याबद्दल तुझे मनापासून आभार.
Thank you.
मंडळी, आयुष्य खूप सुंदर आहे, छान आहे, फक्त ते छान पद्धतीने जगता आलं पाहिजे. येणाऱ्या आव्हानांना हिमतीनं सामोरं गेलं पाहिजे आणि सुरक्षिततेतनं थोडंसं हटके बाजूला जाऊन आव्हानांना स्वीकारलं सुद्धा पाहिजे आणि स्वतःच्या स्वप्नांची वाट स्वतः निवडली पाहिजे. हेच आजच्या मुलाखतीतून आपल्याला ऐकायला मिळालं. वेळ अर्थातच थांबण्याची आहे, पण DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची.
मैत्रिणींनो, नवीन व्यवसाय सुरू करताना आपली मनःशक्ती चांगली ठेवणं महत्त्वाचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळवायचं आहे, त्या दिशेने आपण पुढे मार्ग चालायला पाहिजे. पण नवीन व्यवसाय सुरू करताना आपल्यातून प्रथम काही चुका होऊ शकतात, आपल्याला अपयश येऊ शकतं. या काळामध्ये आपल्याला मदतीला आपली माणसं कोण ते कळून येतात, की आपल्या मदतीला उभी राहतात. त्यांची सोबत संगत कधीही सोडू नका. ते जर तुमच्या मदतीला आले तर तुम्हाला पुढे जरा जास्ती मनःशांती मिळेल, मनःशक्ती मिळेल, तुम्ही पुढे जाऊ शकता त्याच्यामुळे. आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळे दिवस सारखे नसतात. आज जरी आपण अपयशाने खचून गेलो तरी ह्याचा पुढचा मार्ग यशाचा असेल, आपण प्रगती करून जास्ती चांगल्या रीतीने पुढे जाऊ शकतो, हे लक्षात ठेवायचं. आणि तो मंत्र सांभाळला तर आपण आपल्या व्यवसायामध्ये 100% यश मिळवू शकतो.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.